नमस्कार मित्रांनो, मी नितीन बागुल, तुमचा फिटनेस कोच. एक अशी भाजी की एकेकाळी पॉयझन ॲपल म्हणजेच विषारी समजली जायची, ती म्हणजे टोमॅटो. नॅशनल जॉग्रफीच्या योलोंदा इव्हान्स यांनी सांगितलं की पूर्वीच्या काळी टोमॅटोला लोक अपवित्र आणि खराब मानायचे, कारण ते वापरत असलेले तांब्याचे भांडी लेडसोबत रिॲक्ट करायची. भारतात तो 15व्या शतकात पोर्तुगीज लोकांनी आणला. तरीही 1938पर्यंत लोक फारसे टोमॅटोचा वापर करत नव्हते. लाला चितळे यांनी टोमॅटोबद्दल अनेक फायदे सांगून देखील त्याचा फारसा परिणाम झाला नाही. सिंथिया सास, ज्या कॅलिफोर्नियातील न्यूट्रिशन आणि वेलनेस एक्सपर्ट, ते सांगतात की टोमॅटो हृदय, मेंदू आणि पचनासाठी अमूल्य आहे. टोमॅटोमुळे ब्लड प्रेशर कमी होते. त्याचप्रमाणे वृद्ध लोकांमध्ये अल्झायमरपासून ते वाचू शकतात. त्याच्यामुळे आहारामध्ये रोज 1 ते 2 टोमॅटो तुम्ही समावेश करू शकतात. त्याच्यामध्ये खूप प्रमाणात फायबर, अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन्स भरलेले आहेत. तो कधी खाऊ शकतात तुम्ही? सकाळी नाश्त्यात, दुपारी जेवणासोबत ते खाऊ शकतात. त्याचप्रमाणे टोमॅटो शक्यतो रात्री खाऊ नये, कारण की तो त्याच्यामुळे अपचन आणि ॲसिडिटी होऊ शकते. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि तुम्हाला तुमच्या आहाराबद्दल काही योग्य मार्गदर्शन हवे असेल तर मी नक्की देईल. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बजरंगबली.